सेनगाव तहसील प्रशासनाच्या अनागोंदी आणि भ्रष्ट कारभारामुळे सर्वसामान्य नागरिकांची कामे वेळेवर होत नाही. त्यामुळे या भ्रष्ट प्रशासनाच्या विरोधात नगरसेवक ओमप्रकाश देशमुख यांनी छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे.
हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तहसील प्रशासनाच्या अनागोंदी कारभाराने कळस गाठला आहे. प्रमुख वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नियोजनाअभावी भ्रष्ट कारभार वाढल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. या प्रकाराची गांभीर्याने दखल माजी जिल्हा परिषद सदस्य तथा नगरसेवक ओमप्रकाश देशमुख यांनी घेत भ्रष्ट प्रशासनाविरोधात आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. सेनगाव तहसीलच्या पुरवठा विभागाचे गोदाम पाल दिलीप कदम यांनी केलेल्या धान्य काळ्या बाजाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. दोन हजार तेवीस मध्ये बहुतांश शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, तो देण्यात यावा. सेनगाव शहरातील गट क्रमांक नऊशे चौवेचाळीस मधील प्लॉटिंगमध्ये अधिकारी आणि प्लॉटिंग मालकाच्या समन्वयाने लाखो रुपयांच्या गौण खनिजांची अवैध मार्गाने उत्खनन करून भरणा करण्यात आला नाही, याची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. यासह विविध मागण्यांसाठी नगरसेवक ओमप्रकाश देशमुख यांनी छत्रपती संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात केली आहे.